नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज जरा वेळेच्या आधी हा व्हिडिओ करतोय. याचं कारण मी मुंबईच्या बाहेर आहे आणि माझ्या मते हा विषय महत्त्वाचा आहे, तेव्हा संध्याकाळपर्यंत थांबण्याची काही गरज नाही आहे. मित्रो, आज या व्हिडिओचा जो मथळा आहे, ज्याला थंबनेल म्हणतात, तो पाहून तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की कोणाबद्दल बोलताय तुम्ही, हे देशद्रोही कोण आहेत? स्पष्टपणे सांगतो की गेल्या महिन्यामध्ये जे भारत पाकिस्तान मिनी युद्ध झालं, मी त्याला मिनी युद्ध म्हणेन, ते व्यापक युद्ध नव्हतं, 7 मे ते 10 मे या दरम्यान या युद्धामध्ये भारतीयांना आणि जगाला खोट्या बातम्या पुरवणारे हे पत्रकार आहे. मी यांना जाणीवपूर्वक देशद्रोही म्हणतोय, कारण हे सगळे जे पत्रकार आहेत, arnabgoswami असतील किंवा त्यांचे इतर चॅनलमधले साथीदार असतील, जे अनेक वर्षांपासून जनतेशी दिशाभूल करतायत, त्यांनी युद्धासारख्या आपत्तीच्या वेळेलाही भान बाळगलं नाही आणि जगाची दिशाभूल केलेली आहे. याबद्दल मी या आधीच्या एका व्हिडिओमध्ये पण बोललो होतो. हे देशद्रोही अशासाठी आहे की आणि एक तर भारताची मान खाली घातली, म्हणजे सगळ्या जगामध्ये भारतीय मीडियानी, विशेषतः भारतीय TV चॅनल्सनी, न्यूज चॅनल्सनी जे वाईट काम केलेलं आहे, ज्या अफवा पसरवल्या, ज्या खोट्या बातम्या पसरवल्या, याबद्दल भारतीय मीडियाची, किमान मीडियाच्या एका सेक्शनची चितू होते. ही माणसं जी आहेत, ज्यांचं कर्तव्य हे आहे की लोकांना खरी बातमी पुरवणं, लोकांपर्यंत सत्य घेऊन जाणं, ही अनेक दिवसांपासून सत्यापासून दूर चाललेली आहेत. याची कारणं वेगवेगळी आहेत. एक तर सत्ताधाऱ्यांपुढे लाचार झालेली ही माध्यमं आहेत. सत्ताधाऱ्यांना खुश करण्यासाठी कोणत्याही थरापर्यंत ही जाऊ शकतात. हे आपल्याला सुशांत सिंग राजपूत किंवा आर्यन खानच्या केसमध्ये दिसलं होतं. सत्ताधाऱ्यांना खुश करतात, सत्ताधारी पक्षाला खुश करतात, म्हणजे नरेंद्र मोदींना खुश करतात आणि त्याबरोबर भाजपला सुद्धा खुश करतात.
यावेळी युद्धासारखा प्रसंग असताना सुद्धा या लोकांनी भान बाळगलेलं नाही आहे. आणि एरवी हे सगळे arnabgoswami type पत्रकार इतरांना देशद्रोही ठरवत असतात. सरकारवर टीका करणारे देशद्रोही, सरकारला प्रश्न विचारणारे देशद्रोही, राहुल गांधी देशद्रोही, विरोधी पक्षाचे सर्व नेते देशद्रोही. माझा मुद्दा असा आहे की ज्या जनतेशी आपली बांधिलकी आहे असं पत्रकार सांगतात, त्या जनतेची दिशाभूल करणं, त्या जनतेला खोटी माहिती पुरवणं हा देशद्रोह नव्हे का? आणि हा जर देशद्रोह असेल तर या देशद्रोह्यांना धडा कोण शिकवणार, हा माझा आजचा प्रश्न आहे. हा मी मुद्दामून करतोय व्हिडिओ, हे लक्षात घ्या. याचं कारण कसं आहे, मीडियाने खोट्या बातम्या दिल्या, मीडियाने अफवा पसरवल्या, विसरण्याची पद्धत आहे आपल्याकडे. कोणत्याही संपादकाची खुर्ची गेलेली नाहीये. राजकारणी खोटं बोलले, राजकारणी लोकांची दिशाभूल केली तर राजकारण्यांना राजीनामे द्यावे लागतात. तुम्हाला लक्षात आहे, मुंबईवर जो अतिरेकी हल्ला झाला त्यावेळेला देशाच्या गृहमंत्र्यांपासून ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत अनेकांना, राज्याच्या गृहमंत्र्यांना सुद्धा राजीनामे द्यावे लागले होते. त्यानंतर कुणी असे राजीनामे दिले असं माझ्या ऐकिवात नाही. माझा मुद्दा असा आहे की जर मीडियाने चूक केलेली आहे, राजकारण्यांना आम्ही जाब विचारतो, जर मीडियाने चूक केलेली आहे तर मीडियाला धडा कोण देणार, मीडियाला जाब कोण विचारणार? मीडियाला जाब दोनच माणसं विचारू शकतात, एक तर सरकार विचारू शकतं. माझी सरकारकडून काही अपेक्षा नाही आहे, कारण अफवा पसरवणारे हे जे सगळे पत्रकार आहेत किंवा ही जी चॅनल्स आहेत ही सरकार धार्जिणीच आहे. दुसरा धडा या चॅनलचे किंवा या वृत्तपत्रांचे प्रेक्षक वाचक देऊ शकतात, त्यावर बहिष्कार टाकून. मी अनेक वर्ष हे सांगतोय, जो गोदी मीडिया आहे, जो तुमची दिशाभूल करतो, जो सत्ताधाऱ्यांची लाचारी करतो, त्यावर बहिष्कार टाका. आता तरी भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळेला अशा प्रकारे सत्याशी गद्दारी करणाऱ्या या चॅनलवर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत का, हा खरा मुद्दा आहे. आणि हा मुद्दा का उपस्थित झाला तुम्हाला सांगतो. 2 दिवसापूर्वी वॉशिंग्टन पोस्ट या सुप्रसिद्ध अमेरिकन दैनिकाने एक पानभर लेख प्रसिद्ध केला आणि यामध्ये भारतीय न्यूज चॅनल्सचे वाभाडे काढले. पूर्ण पानभर लेख आहे. तुम्हाला जर पाहायचा असेल हा लेख तर तुम्ही माझ्या फेसबुक अकाउंटवर जाऊन किंवा ट्विटर अकाउंटवर जाऊन पाहू शकता, मी तो टाकलेला आहे. वॉशिंग्टन पोस्टच्या भारतातल्या प्रतिनिधींनी आणि बँकॉकच्या प्रतिनिधींनी अनेकांशी बोलून हा लेख तयार केलेला आहे. तुम्हाला सांगतो, या लेखामध्ये काही गोष्टी अशा आहेत की ज्या आजपर्यंत आपल्याला माहिती नव्हत्या, काही गोष्टी अशा आहेत ज्या माहिती होत्या. वॉशिंग्टन पोस्टनी हा पर्दाफाश करण्याआधी आपल्याकडे आल्ट न्यूज नावाचं चॅनल आहे जे फॅक्ट चेक करतं, या आल्ट न्यूजने कशा प्रकारे खोट्या बातम्या या वृत्तपत्रांनी किंवा न्यूज चॅनल्सनी दिल्या सरकार दर्जिण्या, हे आधीच सांगितलं होतं. खोटी व्हिज्युअल्स कशी वापरली. वॉशिंग्टन पोस्टच्या या सविस्तर लेखामुळे त्यावर शिक्कामोर्तब झालं आहे, लक्षात घ्या, शिक्कामोर्तब झालेलं आहे. काय लिहितात वॉशिंग्टन पोस्टवाले? सुरुवातच या लेखाची अशी आहे की रात्रीची वेळ होती, काळ तोच 7 ते 10 मेच्या दरम्यानचा, म्हणजे युद्धाच्या दरम्यानचा. प्रसार भारतीच्या व्हॉट्सॲप ग्रुपवरून एका पत्रकाराला व्हॉट्सॲप आला. काय व्हॉट्सॲप आला? पाकिस्तानी लष्करात बंड झालेला आहे, पाकचे जे लष्कर प्रमुख आहे असीम मुनीर यांना अटक करण्यात आलेली आहे. हा व्हॉट्सॲप आला प्रसार भारतीशी संबंधित व्हॉट्सॲप ग्रुपमधून. या वॉशिंग्टन पोस्टच्या आर्टिकलमध्ये प्रसार भारतीकडून आला असं म्हटलेलं आहे. मी असं गृहीत धरतो की प्रसार भारतीशी संबंधित व्हॉट्सॲप ग्रुप असेल. या पत्रकाराने काय केलं, शहानिशा न करता हा व्हॉट्सॲप ट्विटरवर टाकला की अशा प्रकारे पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जे आहेत असीम मुनीर यांना अटक करण्यात आलेली आहे, पाकमध्ये बंड झाले वगैरे वगैरे. जो धादांत खोटा होता हे 2 दिवसांनी सिद्ध झालं. कारण 2 दिवसांनी पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी पाकचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांची स्तुती केली आणि ते जनरल होते त्यांची बढती करून त्यांना फील्ड मार्शल हा किताब दिला. लक्षात घ्या, भारताची कॉपी करण्याचाच हा प्रकार होता. याचं कारण बांगलादेशच्या लढाईमध्ये इंदिरा गांधींनी जनरल माणेकशांना बढती देऊन त्यांना फील्ड मार्शल केलं होतं. आजपर्यंत भारतीय सैन्यामध्ये कोणी फील्ड मार्शल झाला नव्हता. त्यामुळे माणेकशांनी कर्तृत्व गाजवलं, त्याचं कौतुक इंदिरा गांधींनी त्यांना फील्ड मार्शल करून दिलेलं होतं. तोच प्रकार पाकिस्तान करू पाहतोय. म्हणजे पाकिस्ताननी काय कर्तृत्व गाजवलेलं नाही. या 3 दिवसांच्या युद्धामध्ये पाकिस्तानचं नुकसान खूप झालेलं आहे, पाकिस्तानमधले दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त झालेले आहेत. पण तरीसुद्धा पाकिस्तानला जगाला हे दाखवायचं आहे की आमच्या लष्कराने उत्कृष्ट काम केलं म्हणून त्या लष्कराच्या प्रमुखाला फील्ड मार्शल करण्यात आलं. आणि इथे भारतातले पत्रकार काय म्हणत होते की लष्करामध्ये बंड झालेलं आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे लष्कर प्रमुखांना. साफ खोटं, साफ खोटं, अगदी साफ खोटं हे लक्षात घ्या. दुसरा मुद्दा मी यातला तुम्हाला सांगतो. कराची बंदरावर हल्ला केला भारताने अशा बातम्या प्रसृत करण्यात आल्या.
अगदी आज तक, इंडिया टुडे यांनी सुद्धा ही बातमी दिली की कराची बंदरावर हल्ला करण्यात आला. कराची पोर्ट ट्रस्टने दुसऱ्या दिवशी खुलासा केला की असा कोणताही हल्ला झालेला नाही. अशा असंख्य बातम्या, इस्लामाबादवर हल्ला करण्यात आला, पाकिस्तानचे पंतप्रधान जे आहेत ते एका खंदकामध्ये जाऊन लपले, आणखीन रावळपिंडीवर हल्ला झाला वगैरे वगैरे वगैरे. या सगळ्या बातम्या खोट्या होत्या आणि या बातम्या देणं, अशा प्रकारे खोट्या बातम्या देणं, अफवा पसरवणं हा भारतीय कायद्यानुसार गुन्हा आहे. तो गुन्हा या सगळ्या चॅनलनी केला होता. मी मगाशी सांगितलं, रिपब्लिक असो, टाइम्स नाव असो, झी न्यूज असो, ABP news असो, या सगळ्यांची नावं या वॉशिंग्टन पोस्टच्या आर्टिकलमध्ये घेण्यात आलेली आहे. वॉशिंग्टन पोस्टच्या प्रतिनिधींनी या चॅनलवाल्यांशी संपर्क साधला, त्यांची काय बाजू आहे विचारायला, त्यांचं स्पष्टीकरण विचारायला. बहुसंख्य चॅनलवाल्यांनी कोणतंही उत्तर द्यायला नकार दिला. बघा, हेच चॅनलवाले जर राजकारण्यांनी त्यांच्या प्रश्नांची उत्तरं नाही दिली तर आरडाओरडा करतात. आता जेव्हा चॅनलना प्रश्न विचारले जात आहेत तेव्हा ते त्याचं उत्तर देत नाही आहे, ते लक्षात घ्या. मुद्दा असा आहे, या खोट्या बातम्या या संबंधित न्यूज चॅनल्सना किंवा त्यांच्या संपादकांना कोणी दिल्या? कारण पत्रकारितेचे काही नियम असतात. बातमी आपल्याकडे आल्यावर ती व्हेरीफाय करायला पाहिजे, तिची खातरजमा करायला पाहिजे. अगदी तुम्ही कुठचीही पत्रकारितेची शाळा घेतलीत, पत्रकारितेचा क्लास घेतला तरी यामध्ये हे बेसिक सांगितलेलं असतं की बातमी आपल्याकडे आली तर तिची खातरजमा करा. सोर्सेस असतात वेगवेगळे. समजा एक बातमी लष्कराविषयी आली, तिची खातरजमा करायला दुसरा सोर्स वापरा. क्रॉस सोर्सेस असतात, ते वापरून तिची खातरजमा करा. या सर्व चॅनलनी, भारतीय चॅनलनी एकाही बातमीची खातरजमा केली नाही, म्हणून खोट्या बातम्या दिल्या, अफवा दिल्या किंवा त्यांचा तोच हेतू होता. त्यांचा तोच हेतू होता का ते मी तुम्हाला सांगतो. याचं कारण अर्णब गोस्वामींनी 2008च्या मुंबई अतिरेकी हल्ल्यापासून हा धडा घेतला होता की अशा हल्ल्याच्या वेळेला जर आपण देशभक्तीचा राग आळवला तर आपला TRP वाढतो. 2008पर्यंत अर्णब गोस्वामीचं त्यावेळचं जे चॅनल होतं टाइम्स नाव, याला फारशी प्रेक्षक संख्या नव्हती. 2006ला हे सुरू झालं होतं. 2008ला अतिरेकी हल्ला झाला आणि अर्णब गोस्वामींनी फार आक्रमक त्या हल्ल्याविरुद्ध प्रचार केला. त्यांनी बातम्या दिल्या असं मी म्हणणार नाही, कारण अनेक बातम्या खोट्याही होत्या, पण त्या हल्ल्याविरुद्ध त्यांनी आक्रमक प्रचार केला, देशभक्तीच्या आरोळ्या ठोकल्या, राजकारण्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं वगैरे वगैरे. आणि मग एकदम टाइम्स नाव या चॅनलची प्रेक्षक संख्या वाढली, त्यांचा TRP वाढला. यावरून अर्णब गोस्वामींनी धडा घेतलेला आहे आणि तोच धडा 2008चा आता 2025च्या युद्धाच्या वेळेला पुढे चालवला जातो, हे लक्षात घ्या. बालाकोटच्या वेळेला हाच हल्ला चालवला गेला, पुलवामाच्या वेळेला हाच सगळा गदारोळ जो आहे तो करण्यात आला. एकदम झालेला नाहीये. भारतीय न्यूज चॅनलचा भ्रष्टपणा जो आहे तो क्रमाक्रमाने वाढत गेलेला आहे आणि यावेळेला वॉशिंग्टन पोस्टने दखल घ्यावी इतका तो रसातळाला गेलेला आहे, लक्षात घ्या. मुद्दा असा आहे की या संपादकांना बातम्या कोणी पुरवल्या? सरकारकडून पुरवल्या का? सत्ताधाऱ्यांनी पुरवल्या का? कारण यातल्या एका प्रसंगामध्ये प्रसार भारतीकडून व्हॉट्सॲप आला असं म्हटलेलं आहे. म्हणजे जाणीवपूर्वक सरकारच्या संस्था, सत्ताधाऱ्यांचे सोर्सेस हे या पत्रकारांना बातम्या पुरवत होते का, हे विचारलं पाहिजे, हे विचारलं पाहिजे. काही लोकांचं असं म्हणणं आहे, काही तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे, हे जाणीवपूर्वक करण्यात येत होतं सरकारतर्फे, भारत सरकारतर्फे, कारण सध्याचं युद्ध जे आहे ते केवळ लष्करी युद्ध नाही आहे, ते माहिती युद्धसुद्धा आहे, त्यामध्ये इन्फॉर्मेशन वॉरसुद्धा आहे. त्यामुळे या सर्व भारतीय चॅनलना, ज्यांना देशभक्तीचं प्रेम उफाळून आलेलं आहे, त्या चॅनलना धादांत खोट्या बातम्या सरकारी अनधिकृत सूत्रांनी पुरवल्या, त्या बातम्या तशा तशा लावण्यात आल्या. अगदी तुम्ही बघा, जेव्हा श्वेता सिंगनी ही बातमी सांगितली की कराचीवर हल्ला झाला, कोण सोर्स होता, कोण बोलत होतं, कोण त्याचा कोट देत होतं, कोण त्यावर काही प्रतिक्रिया व्यक्त करत होतं? कोणीही नाही. कोणत्याही लष्करी अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. यांना केवळ अफवाच म्हणजे अफवा पसरवायच्या होत्या. कोणाला पसरवायच्या होत्या? भारत सरकारला, म्हणजे मोदी सरकारला पसरवायच्या होत्या. त्यांना अनधिकृतपणे पसरवायच्या होत्या, कारण ते असं मानतात की हे इन्फॉर्मेशन वॉर आहे. दुसऱ्या बाजूला पाकिस्तानी माध्यमांनी सुद्धा हाच प्रकार केला. भारताने थेट अफगाणिस्तानवर हल्ला केलेला आहे अशी सुद्धा बातमी पाकिस्तानी माध्यमातून आली. मला सांगा, पाकिस्तानी माध्यमं आणि पाकिस्तानचा एकूण जो आवाका आहे तो इतका संकुचित आहे की पाकिस्तानी माध्यमं खोटेपणाने वागली तर आपल्याला धक्का बसणार नाही, पण त्यांचं अनुकरण भारतीय माध्यमांनी करावं, लाज नाही वाटत आपल्याला? आपल्याकडे पत्रकारितेची एवढी मोठी परंपरा आहे, या परंपरेला धाब्यावर बसवून असत्य कथन म्हणजे पत्रकार सत्य सांगतो हे याचा आता लोकांना विसर पडायला लागेल. असत्य कथन या लोकांनी केलेलं आहे. सरकारी सूत्रांनी बातम्या दिल्या असतील तरी चांगला संपादक व्हेरीफाय केल्याशिवाय देणार नाही. यापैकी एकाही संपादकाने या बातम्या व्हेरीफाय केल्या नाही. कराचीवरचा हल्ला असो, इस्लामाबादवरचा हल्ला असो किंवा पाकिस्तानी लष्करातलं बंड असो, एकानेही व्हेरीफाय केली नाही बातमी. म्हणजे यांनी पत्रकारितेचा धर्म पाळला नाही. एखाद्या डॉक्टरने जर डॉक्टरी व्यवसायाचा जो धर्म आहे किंवा डॉक्टरी व्यवसायाची जी शपथ आहे ती पाळली नाही तर त्याचं सर्टिफिकेट, त्याची मान्यता रद्द होऊ शकते. पत्रकारितेच्या व्यवसायात सुद्धा पत्रकारितेची संहिता जे पाळत नाहीत त्यांना पत्रकारिता करायला बंदी करायला पाहिजे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करायला पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो, ही कायदेशीर कारवाई या देशात आज होणार नाही. याचं कारण असं की हे सगळे जे पत्रकार आहेत, रिपब्लिक असेल, टाइम्स नाव असेल, टाइम्स नाववाल्यांचा लाज वाटली पाहिजे. टाइम्स ऑफ इंडियाचं हे चॅनल आहे असं म्हणतात. टाइम्स ऑफ इंडिया या देशातला सगळ्यात जुना पेपर आहे. या पेपरला काही इतिहास आहे. ओल्ड लेडी ऑफ बोरीबंदर असं म्हणतात. टाइम्स ऑफ इंडिया असं मानतं की आम्ही फॅक्ट चेक करतो. टाइम्स ऑफ इंडियाची फॅक्ट चेकिंगची एक टीम आहे. मग त्यांचंच चॅनल खोट्या बातम्या देतं म्हणजे मला कळत नाही, टाइम्स ऑफ इंडियाचे जे संचालक आहेत ते मुद्दामून हे करतायत का की नाही आमच्या पेपरची क्रेडिबिलिटी शाबूत राहायला पाहिजे, चॅनलला काय वाटेल ते बोंबलू दे, हे मुद्दामून करतायत का, हा खरा प्रश्न आहे. माझा मुद्दा असा आहे, या सर्वांवर मी त्यांना देशद्रोही म्हणतोय, तुम्हाला म्हणायचं की नाही तुम्ही ठरवा, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. ही सरकार करणार नाही, कारण हे सरकारचेच पित्ते आहेत, हे लक्षात ठेवा, सरकारचे पित्ते आहेत. काय होत होतं, समजा आपण असं मानू की अनधिकृत सरकारी सूत्र यांना काही खोट्या बातम्या देत होती, हे खोट्या बातम्या दाखवत होते. त्यानंतर माजी लष्करी अधिकारी यांनी लाच सोडलेली आहे, येऊन या बातम्यांवर भाष्य करत होते. जी बातमी खरी नाही, समजा कराचीवर हल्लाच झालेला आहे, तुम्ही झालेला नाही, तुम्ही भाष्य कसलं करता? लष्करी अधिकाऱ्यांनी सुद्धा तारतम्य सोडलेलं होतं असं माझं म्हणणं आहे. पूर्णपणे तारतम्य लष्करी अधिकाऱ्यांनी सुद्धा सोडलेलं आहे या बाबतीमध्ये. माझं तर म्हणणं आहे, लष्करी अधिकाऱ्यांपैकी अनेकांची डोकं तपासण्याची वेळ आहे. या सगळ्या त्यामध्ये चांगले अधिकारी आहेत, अजूनही तारतम्याने बोलणारे अधिकारी आहेत, पण काही अधिकारी इतक्या आक्रस्ताळेपणे बोलतात, इतकं खोटं बोलतात की ते जणू भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते आहे असंच वाटत राहतं.
आपण खोटं बोलल्यामुळे आपल्याला सरकारकडून काहीतरी बक्षिसी मिळेल असं या मंडळींना वाटत असतं. मला आश्चर्य वाटतं या गोष्टीचं. लष्करी अधिकाऱ्यांनी सुद्धा आपली पायरी सोडलेली आहे, आपली प्रतिष्ठा धाब्यावर बसवलेली आहे आणि खोट्या बातम्यांवर विश्लेषण करतायत हे दिसून आलं या वेळेला. हे भयंकर चित्र आहे. मी तुम्हाला सांगेन, माझी सरकारकडून काही अपेक्षा नाही, कारण हे सगळे सत्ताधाऱ्यांचे लाचार आहेत, त्यामुळे सत्ताधारी काहीच करणार नाही. दुसरा मुद्दा असा आहे की याची चौकशी व्हायला हवी या सगळ्या प्रकाराची. हा भ्रष्टाचार आहे, हा पत्रकारांनी केलेला भ्रष्टाचार आहे. खोट्या बातम्या देणं, अफवा देणं, अफवा हे करणं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याची छितू होते, लक्षात घ्या. भारतीय माध्यमांची प्रतिमा खालावलेली आहे आधीच, ती आणखी रसातळाला गेली आहे. वॉशिंग्टन पोस्टच्या आर्टिकलमध्ये हेही म्हटलेलं आहे की यातली बहुसंख्य माध्यमं ही सरकारची चमचेगिरी गेली 10 वर्ष करतायत, हे वॉशिंग्टन पोस्टच्या आर्टिकलमध्ये म्हटलेलं आहे. माझं म्हणणं इतकंच आहे की एक चौकशी आयोग यावर नेमता येईल का? तो अर्थातच सरकारला नेमावा लागेल. तो कोण नेमणार? एकदा सुप्रीम कोर्टात कुणाला जावं लागेल, सुप्रीम कोर्टाने आदेश दिला तर तो होऊ शकतो. एक स्वतंत्र चौकशी आयोग सुप्रीम कोर्टाच्या निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली, अर्थात तो न्यायमूर्तीसुद्धा धड पाहिजे, तो भाजपचा चमचा नको, कारण आजकाल न्यायमूर्तींचं सुद्धा काय खरं नाही. तेव्हा ज्याचं रेप्युटेशन आहे, ज्याची विश्वासार्हता आहे, असा न्यायमूर्ती नेमावा लागेल. पण हे आता होईल असं मला वाटत नाही. माझी आणखी एक सूचना आहे की या देशामध्ये अनेकांनीही केलेली आहे की नॅशनल ब्रॉडकास्ट कमिशन नेमायला पाहिजे, की जे स्वायत्त असलं पाहिजे, ज्यावर सरकारचा काही कंट्रोल नको. पण आपल्याकडे प्रसार भारतीसुद्धा स्वायत्त आहे, स्वायत्तता म्हणून स्थापन झाली असं म्हटलं जातं, पण आता प्रसार भारती ही सरकारी दासच झालेली आहे, त्यामुळे त्या स्वायत्तेला काही अर्थ नाही. नॅशनल ब्रॉडकास्ट कमिशन जर नेमायचं असेल तर ते पूर्णपणे स्वायत्त असलं पाहिजे. आणि जर उद्या न्यूज चॅनल्स आणि वृत्तपत्रांनी अशा काही चुका केल्या तर त्यावर कारवाई करण्याचा अधिकार त्याला असला पाहिजे. प्रेस काउन्सिल पूर्णपणे कालबाह्य झालेली आहे, लक्षात घ्या. प्रेस काउन्सिलला काही अधिकारही नाही. ज्याला दात काढलेला सिंह म्हणतात त्या प्रेस काउन्सिलला अनेक वर्षांपासून, त्यांना अनेक वर्षांपासून फारसे काही अधिकार नाही आहेत प्रेस काउन्सिलला, त्यामुळे तिचा काही उपयोग नाही. आता एक नॅशनल ब्रॉडकास्ट काउन्सिल सामील करून प्रेस काउन्सिलला त्याचाच भाग बनवून त्याला स्वायत्तता दिली आणि तिथे जर एखादा निवृत्त न्यायमूर्ती नेमला तरच इंग्लंडप्रमाणे हे जे ब्रॉडकास्ट कमिशन आहे ते या माध्यमांवर अंकुश ठेवायचं काम करू शकेल. तोपर्यंत हे जे देशद्रोही पत्रकार आहेत, हे जे खोटं बोलणारे, असत्य पसरवणारे, अफवा पसरवणारे पत्रकार आहेत, यांच्यावर कोणतीही कारवाई होणार नाही. पण एक कारवाई होऊ शकते. तुम्ही यांची चॅनल बघणं बंद करू शकता. रिपब्लिक बघू नका, झी TV खोट्या बातम्या देत असेल ते बघू नका, ABP news खोट्या बातम्या देत असेल तर ते बघू नका. ही चॅनल्स म्हणजे एखाद्या अंमली पदार्थासारखी आहे. ही चॅनल म्हणजे अफू गांजासारखी आहेत. अफू गांजा खाऊ नका हे आवर्जून सांगावं लागतं लोकांना, तसंच ही चॅनल बघू नका असं मी सांगतोय, अनेक वर्ष सांगतोय. कृपया आत्ता तरी शहाणे व्हा. ही चॅनल न बघणं हीच देशभक्ती आहे हे लक्षात ठेवा. भारताची लाज जगभर घालवणाऱ्या चॅनलवर बहिष्कारच टाकला पाहिजे. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.